त्रिविध तापाची करावया गडी, त्रिविध तापाची करावया गडी. भक्त लागी तू पावती निर्वाणी, ऐसा जोगवा ऐसा जोगवा. हे पलीकडले बाबा कुठले ते गावातलेच आहेत. महाराजच आहेत ना ते. हे कपडेत केलंय होय. मगापासून घाबरतोय. पोरं बी कलाकारच आहेत. मग अशी बळच पोर नाही तर उभा केलंय. होय उभा राय टाळगी. मी ऐकत होतो पोरायचं, इथं उभा राय. आणि ते नाही असं. आणि तुम्हाला आवड लागावी, बरं झालं. आता ते त्यांच्याकडे कपडे ती बघितल्यावर मला तर अशी भीती वाटते आणि त्यांना कुणीच म्हणणार नाही महाराज आहे. महाराज असं. आणि तुम्हाला सुद्धा आवड लागली पाहिजे अशी मस्त काम आहे. का कानात क काय ते बाळी पण आहे, एका मठावरच नेऊन ठेवा. पण ते म्हणतील मला लग्न करायचं नको रे बाबा. आणि थोड्या दिवसानं मठावर पोरं राहतील बी जाऊन आपापच, बायकोच मिळायची नाही. नाही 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 नाही. अहो आता नाही अवघड आहे महाराज. आता त्या दिवशी आम्ही लग्नात गेलो, तुम्ही म्हणलं पोरीला नाव घे, तिने अशा बांगड्या मागे सरल्या. म्हणलं हनती का काय, याला लय दमानं हसू येते. आणि तिने म्हणलं घे नाव, तिने असं केलं, ए श्याम. मला वाटतं याचं नाव श्याम आहे. म्हणली तुझ्या खिशात नाही दाम, तुझे माझ्याकडं नाही काही काम, तुझा दिंडीत ज्ञानबा तुकाराम. सध्या money is life, life is म्हणजे मनी, पैसा नसेल तर उत्तमच नाही. पैसा आहे तर सर्व आहे, आणि पैसा नसल्यावर काय खरं आहे का? पण इथून पुढे उन्ही विनंती करतो, बुद्धिवानाला पैशाची गरज नाही, पण बुद्धी चांगली असली का पैसा आपाप येतो. आणि पैसा कशामुळे येतो माहिती आहे? आता एवढे लोक ऊस तोड्या जातात, आपले लोक एवढे ऊस तोड्या, इतके ना इतके लोक ऊस तोड्या कशामुळे जातात? पाणी कमी आहे, शेजारी पैठण नाही हो. एखादा कॅनल जर आणला असता ना एखादा, तर अख्खा बीड जिल्हा सुखी झाला असता. महाराज पुरंदर उपशाच्या नावानं, पुरंदर उपशाच्या नावानं खालच्या नदीचं पाणी डोंगरावून वर टाकलंय आणि ते बारामतीकडे नेलंय.
पण ह्या पट्ट्यामध्ये अजून पाणी नाही पोटभर. इथून सिंदफणा गेली, वर अडवली नाही. वर जरी अडवली असती थोडं बरं झालं असतं. नाही काय म्हणलं तर जायकवाडी सरळ आहे, फक्त एक जरी तिकून फाटा आणला आणि तो असा जरी नेला तर पूर्ण बीड जिल्हा सुखी होते. पण आपलं असं झालंय दुर्भाग्य, आपल्याला राजकारणी माणसं असतील, मोठे मोठे माणसं असतील, आपला घात झाला माझा, पाणी नाही आपल्याकडे. पाणी आडवा पाणी जिरवा नाही, एकमेकाला आडवा आणि एकमेकाची त्याच्यात लई तरबेज येतात. वा वा वा. आणि माणसामध्ये जिरवली का आ अरे तू कशाला जिरवतो बाबा. इथून पुढे थोडं निर्मळ, आता जास्त सिरियसली घेतो ऐका. पोरं सांगतील, पोरं ए पोरं पटपट सांगायचं. सप्त्याला पंगत देणं महत्वाचं आहे का भावाला रस्ता द्यायचा? टाळ्या वाजवा वा. ए आता एक भैया, भावाच्या पोराचं शिक्षण करणं महत्वाचं आहे का भावा भावात भांडणं खेळणं महत्वाचं आहे?
माझ्या पोरात शिकणे
शिक्षण. शिक्षण चुलत्यानं करावा का बापानं? आणि नसल चुलता तर कोणी करावा?
बापाला.
करावा का नाही? चुलतेचाही मुलगा तो आपला कोण आहे? भाऊ आहे, आहे का नाही? मग आपला चुलते नाही, मग कोणी शिक्षण करावं, आहे का नाही? मग खरं सांगायचं, खोटं बोलायचं नाही. तू जरा हुशार आहे, उभा राह बरं, रो उभा राह. मम्मी मावशीला रोज फोन करते का चुलतीला?
मावशीला.
चुलती गेली भूकंपात, चुलतीचा सुपडा साफ झाला. असं महत्वाचं महाराज. त्याची मम्मी इथं आहे का काय? मग तर आगच लागली. त्याची मम्मी म्हणे ही मेला कुठून आला असेल काय, नुसता भुकतोय मगापासून दिसायला. अहो मला लय अवघड झालं. मी मगाशी उतरलो गाडीतून खाली, मला महाराज आलते न्यायला. आपले मी चाललो दमादमाला पलीकडे, हे दोन तीन पोरं होते उभा तिथं. हे एक म्हणलं हे महाराज आहे, हे दुसरं म्हणलं कलर पाय, तिसरं त्याच्यापेक्षा बेकार होतं. ते म्हणलं आजचं महाराज वान महाराज आहे. काय डोकं लावा तुम्ही, कसे आहात त्याच्यापेक्षा तुमचं जीवन कसं याला किंमत आहे, तुम्ही करतात काय याला किंमत आहे, तुम्ही काय करण्यासाठी आलात, तुम्ही ज्याच्यासाठी आलात. आम्ही वैकुंठवासी आलोयाची कारणासी,
आम्ही वैकुंठवासी आलोयाची कारणासी.
ए बोलिले ते ऋषी जणू लोकाचे बाप. आज जास्त त्रास दिला तुम्हाला. बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. जाता जाता एकदा भजन करू. विठोबा रखुमाई, हा हे जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. सतरा अठरा लाख रुपयाचं मंदिर मन गडावर बांधलंय. गड मोठा होत चाललाय. गडावर अजून दहा बारा खोल्या, पाच पन्नास खोल्या होतील. पुढे भविष्यात मोठा गड होईल. आणि असे धोत्रावाले पाच पन्नास शंभर शंभर पोरं गडावर शिकतील. आणि ज्यावेळेस गडावर शंभर शंभर पोरं राहतील, ते असे पोरं साधे राहणार नाहीत. बी एस सी बी एड असतील, एम ए बी एड असतील, ग्रॅज्युएशन पूर्ण झालेले पोरं गडावर राहतील. आणि गडावर राहून पोरं शिक्षण घेऊन उभ्या महाराष्ट्रभर गडाची गावाची प्रगती करतील. त्यावेळेस तुम्हाला त्याची किंमत आहे. म्हणून तन मन धनानं मी म्हणतो, मी मी दहा बारा वर्ष झालं दिंडी काढतोय, बारा पंधरा वर्ष झालं, पण एक रुपया सुद्धा दिंडीतला घरी नेला नाही. दिंडीतच खर्च. आणि तुम्हाला एक सांगू का, पैसे कधी घरी नेले नाही. आणि दान करायचं पन्नास हजार लागू नाही तर लाख रुपये लागू, माझी परिस्थिती नव्हती पण वाढत तर. पण फायदा काय झाला माहिती का? रोगच नाही. म्हणून तुम्ही देवाला दिलं, इकडली वारी कमी पडते. ठणठणीत काम किती वर्ष तुम्हाला वाटेल तरी का, माझ्या दोन गाड्या ऍक्सिडेंट झाल्या आहेत मला, दोन टोटल लॉस. एक इथे येरमाळ्यापाशी तीन पलटे मारले होते, साडेसहा साडेआठला तीन पलटे मारल्या. आणि तीच गाडी एकवीसला धडकलेली गाडी सव्वीसला परत धडकली, टोटल लॉस सहा दिवसात. तरी ठणठणीत काम. याचं कारण कळलं का? तुम्ही असं द्यायचं, देव तसं देतो. तुम्ही दिलं पाहिजे. आता आपण देवाला काय देतो? देतच नाहीत काही. देवाला नैवेद्य केवढा असतो पोरं? एवढा. त्याच्यावर भजी किती असते? अर्धा. भात किती असतो? एवढा एवढा. आणि देव केवढा? ऐका, देवाला बरं तुम्ही नुसतं नैवेद्य घेऊन जातात का तांब्याचं पाणी? आपलं पा पाणी घेऊन जातात तांब्या भरून? नेतच नाहीत ना पाणी, नेते का? बरं पाणी नेता काय करता देवावर? पाय धुतो आहे का नाही? हा, नवीवाला बरं आहे पाय धुवायला. ए अरे मांडी घालून बस ना मला, तुला मुळेच मिळते का? नाही, आग बीग होत असेल असं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
देवाला भावाची गरज आहे. तुम्हाला माहिती आहे, नामदेव महाराजांच्या घरामध्ये चौदा माणसं स्मरण करायचे. कोणाचे? देवाचे. चौदा जण नामदेवाची घरी चौदा जण स्मरती. पण नामदेव महाराज म्हणायचे, देवा जेवला नाही ना मी डोकं आपटीन. हे अट्टास आहे. महिला मंडळ दारात आला गोसाई, म्हणला बाई तुझं पोरग कापून जेवाय वाढ. बाईनं काय कापलं? पोरग. कोणी चांगून येणं. उद्या तुमच्या दारात गोसाई आला आणि त्यानं जर म्हणला तुझं पोरग काप, तुम्ही कुणाला कापता? गोसाई आला, गोसाईच कापून पहिलेच पंक्तीत वाढतील बा. लोक बी लिंबू बिळू बिळू खातील. हा गोसाई. विठाल विठाल विठाल. कसे सोबून आहेत का नाही बालदार आणि चोपदार? एकाला बी धड वाजविता येत नाही, पण रेटून चाललंय. हे आडमोठेवणी वाजविते, हे थोडं बरं आहे, पण आवड आहे. आणि अशी आवड वाढत जावा. त्या आजी पसली तुळस घ्या बरं कोणतरी, का आजीच घेते दरवर्षी? आजीच घेतात, बरं असू दे. जड झाला असेल माथा नाही, आधीचा आजीचा आधीच माथा जड आहे. बरं आहे आजी, चांगलं काम आहे. आजी तुम्ही सात्विक माऊलीत. आमच्याकडे एक तुळशीवाली आली त्या दिवशी, मला म्हणली भाऊ तुळस घ्यायची मला. म्हणलं मग घ्या तुळस. नाही म्हणली मी आंघोळ करून येते. म्हणलं मग आंघोळीचं आणि तुळशीचं काय संबंध आहे? ते म्हणली येताना मी अंडे खाल्ले होते. काय आजी काय आजी, तुम्ही धार्मिक माणसं. आम्ही नंदुरबारला गेलो त्या दिवशी. नंदुरबारला इने करी रस्त्यानं पाहिलं मी, रस्त्याने इने करी रात्रीचा अडीच वाजता. मी म्हणलं इने करायला कुठल्या दिंडीचं येणार आहे? <laughs> ते म्हणलं गावातल्या सप्त्याचं आहे. आणि मला इकडे कुठे गेलतो? म्हणलं मोटर बंद करायला गेलो होतो. इना घेऊन मळ्या. काय समाज आहे बापा, त्याला उत्तर आहे का? एखादा माणूस वाईट भेटला की वाईट, म्हणून लेखनाची संगतीने हिरा जो भंगला आणि सगळे लाडीला साधू जैसा. तुम्हाला अवघे चित्रलोकी आनंदाची आता चरणी जगन्नाथा चित्त ठेवले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ. तुम्ही एवढा मोठा नामेदनी केला गावाचे, करावं तेवढं कौतुक आहे, सगळं चांगलं आहे. फक्त एक करायचं इथून पुढं, काही जरी झालं तरी माझं जीवन बदललं पाहिजे आणि मला जायचे आणि मला कोणाचा द्वेष करायचा नाही, माझा कोणावर राग नाही आणि मी कोणाचा राग राग करणार नाही. हे आनंद घ्यायचा. कशासाठी राग करायचा? हो, सासूला सांभाळायचं नाही जिवंतपणे, आणि कावळा येईना गेला की मग पाया पडायचा. आज मग दोन दोन सुना उठाते. आमच्या एके दिवशी त्या दिवशी आमच्याकडे सुनाच्याच मागं लागला कावळा.
अशी टोचून मारली असती. मग माणसं धावले म्हणून मोकळी झाली शेवटी. कावळा महाराज ते. आणि सुंदर उदाहरण आहे का, तुम्ही कुणावर अपेक्षा करतात प्रेमाची, याला किंमत आहे. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख दे,
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख देई, प्रेम सुख
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई,
प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई. हरी
प्रेम सुख प्रेम सुख गोड आहे, तुम्ही सगळे प्रसन्न आहे, त्याच्यामुळे बरं वाटलं. येणं अवघड नाही काय? नीट धरणं नीट सोडून दे खाली, मोकळा सोडा लेकरा, सोड खाली, सोडा खाली, दोरी आहे ना त्याला, मग सोडा सोडा माय सोडा. उलटा धरलाय र, उलटा इकून सोड तिकडं, असं नुसतं असं. हा हा सोडून दे माय खाली. हा नवीन आहे लेकरू, आताच आलाय. दहावीच आहे का बारावीच आहे? हा दहावी, बरं आहे बरं आहे. असं असं ठेवायचं. हा वज नीट उभा राह की. असं ते लेकरू आहे आता नवीन आहे, पण ते कसं होतं. आणि इना घ्यायला गावातले एक माणसं असतील ना, बाबा ना बाबा सगळे गावातले. उक्ता देत नाहीस ना आता, गुत्ता देत नाहीत ना, असं गुत्ताच असतं का? मग तुम्ही गाव कशाला आहे? आज मोकळं झालंय गाव, नाही ते बिझी होतं दोन चार दिवसात. आता आता मोकळं केलं गावाला, आता मस्त झालं गाव. आता इना घ्या, आता राहिलेच का आजचीच रात्र आहे. फक्त इना घेणारे माणसं सुद्धा सात्विक पाहिजे महाराज. आमच्याकडे इना घ्यायला दोघ जण आलती, उक्ता दिलता इना, ठरवून दिलता गुत्ता, जसे कांदे लावायचे तसं. एक इना घ्यायचं आणि एक झोपायचं म्हणलं कवा चार वाजायची. त्यानं घडलीचं काच काढला, डायरेक्ट तास काढा फिरवला. एक वाजता चार वाजले.
जे झोपलं त्याला म्हणला बघ उठ, चार वाजले. ते मला डोळा तर लागू दे. अरे तो म्हणला घड्याळीत पाय चार वाजले. यानं पाहिलं तर खरंच चार वाजले. याने इना दिला आणि ती गेली निघून. ज्याने इना घेतला ते नुसतं टक लावून पाहायचं असं. साडेचार वाजले तरी काकड्यावाले येईना, पाच वाजले तरी काकड्यावाले येईना. ते मंडपाच्या बाहेर गेलं, म्हणला कोंबडी कोकाना आणि तांबडही कुठं ना. म्हणला पाहिलं तर पाहिलं, मारुती सगळे तिने अडकीला आणि गेले निघून. ती मारुतीनेच वाजविला दीड तास ना. आणि खरे चार वाजले तेव्हा म्हातारा आलं, त्यानं मारुती सगळे तिनं पहिला दचकलंच ती. त्यानं माईक मध्ये पुकारला, आपला मारुती प्रसन्न झाला इना वाजवायला. ज्यानं इना दिलं ते आलं, ज्यानं घेतला ते आलं. ते मला मारुतीकडे गर्दी कशीची रे? ते मला म्हणते तो आपला मारुती प्रसन्न झाला नाही इना वाजला. ते मला पळ, रात्री मी दिला होता. समाज आहे महाराज. विठाला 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 विठाला. आता शेवट सांगतो बस, कोणी कोणाचं नसतं महाराज. या जालन्यातला माणूस बर का, जालन्यातला घरी रुसलं, वैताग आला, वय होत, पण रोज पत्नी मुलं वाईट बोलायचे म्हणून वैतागलेलं माणूस जालन्यातून जसं निघलं नीट सोलापूरला, सापडलंच नाही. म्हणून त्यांना पोलीस स्टेशनला तक्रार केली, आमचा बाप सापडत नाही. पोलीस स्टेशनला एक दिवशी पोलिसाला एक प्रेत सापडलं, टायर गेलं तर डोक्यावर. ती धोत्रावालं ती म्हातारं तसंच दिसलं, उचललं म्हातारं आणून दिलं त्यांना, म्हणले ही तुमचं म्हातारं आहे. ते पीएम बीएम केलं, ती म्हातारं जाळलं, त्याचा विधी केला, सावडलं. आणि त्याचा तेरावा मला होता महाराज, तेराव्याचं कीर्तन मला दिलं, पंधरा हजार रुपये दिले मला. गाव जेवलं, लेकीला साड्या घेतल्या, जावायला कपडे घेतले, सगळे गेले ज्याच्या त्याच्या घरी. आणि आता दीड महिन्याला ती म्हातारा आलंय घरी. आलं तर आलं, ती म्हातारा घराकडे येत आणि त्याची बायको आहे, म्हातारीने जसं पाहिलं नीट घरी, रस्त्याहून म्हातारी घरी, ग्रामपंचायत पुसून म्हातारा मागन म्हातारी पुढं. म्हातारा म्हणायचं मी जिवंत आहे, म्हातारी म्हणायची भूत आलं चला, भूत आलं चला. आता काय भूत आलं, नुसतं भूत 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 करायची. नातू म्हणला बाबा आहे, नाही म्हणली भूत आहे, मला दिसत आहे. महाराज तेवढ्यात ती सावली बघितली, ती म्हातारा जिवंत आहे. मी ती टीव्हीला पाहिले जी चोवीस तासला त्या दिवशी त्या म्हातारीचा फोटो बिटो पाहिला. तर माझ्याकडे ती पत्रिका आहे. आता मला त्या भागात जायची चिंता आहे, त्या भागात गेलं तर पंधरा परत मागतील ना.
हे पण पंधरा दिलेले परवडतील, पण मी ज्याचं कीर्तन केलं तो कोण होता? कोण होत ते? अजून त्याचा शोध लागला नाही. याचा अर्थ कळला की या जगात कोणी कोणाचं नाही. जनही सुखाचे दिल घेतल्याचे, अंत हे कळीत नाही कोणी. जन बाबांचा लय गोड आवाज. जनही सुखाचे दिल घेतल्याचे. आपलं कोणी नसतं महाराज, दिलं घेतलं तर कोणी आहे, नाही तर या जगात कोणी कुणाचं. म्हणा आजी पाया पडतो सगळ्यांना. दीदी कुणा कुणाला आजी बोटवर करा बरं. आजी वा, सगळ्या ताई बरे आहेत, बरं झालं, वा वा, भाग्यवान आहे तुम्हाला आजी आहे. ए आजी चुलतेकडे राहती का तुमच्याकडे राहती? मग बरं आहे, बरं आहे, बरं.